नमस्कार मी doctor Atul Sable A B S news मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता आलो आहोत कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातील खडकी या गावामध्ये. खडकी या गावातील काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. दादा, कसा आहे या ठिकाणी उमेदवारांचा प्रतिसाद?
भरपूर प्रतिसाद आहे.
कोणत्या उमेदवारांचा प्रतिसाद आहे तुम्हाला चांगला?
तुतारी
तुतारी. आणि घड्याळाची काही लोक येत आहेत का या परिसरामध्ये की अं, ते फिरकतच नाहीत?
घड्याळाची लोक येतात सगळे लोक घड्याळाचीच आहे.
आता इकडं ही जी लढत आहे ही अ, शरद पवार राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवार राष्ट्रवादी असा आहे तर अ, याविषयी तुम्हाला काय वाटतं कसं होईल?
ग- घड्याळाला प्रतिसाद भरपूर आहे.
अ, यांचं म्हणणं आहे घड्याळाला प्रतिसाद आहे. तुमचं काय वैयक्तिक मत काय आहे कसं होईल इकडली लढत कशी होईल?
आमच्या खडकी गावामधून अ, मान्य दिलीपराव वळसे पाटील यांच्या माध्यमातून भरपूर अशी कामं झालेली आहेत. त्यामुळे ना आमच्या खडकी गावातून हा घड्याळाला चांगला प्रतिसाद आहे.
त्यांच्या विरोधात असलेले उमेदवार देखील शरद पवार राष्ट्रवादी गटाकडून अ, निवडणूक लढवत आहेत त्याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही ते त्यांच्या पद्धतीने प्रचार करतात ते त्यांची गोष्ट चांगली आहे, त्यांच्या पद्धतीने ते करतात. पण आता मा मान्य दिलीपरावजी वळसे पाटील यांनी त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं केली आहेत. त्यामुळे सगळी जनता ही कामाची पद्धत पाहून हे त्यांनाच मतदान करते.
अ, तुम्हाला काय वाटतं कशी आहे इकडली राजकीय परिस्थिती खडकी गावची
खूप चांगली
कोणासाठी चांगली आहे?
का तुळशीताई भोर आणि सीमाताई खिलारी.
तुम्हाला काय वाटतं कशी आहे राजकीय परिस्थिती इकडली?
एकच नंबर आहे.
कोणासाठी एक नंबर आहे
सीमाताई खिल्लारी आणि तुळशीताई भोर.
या ठिकाणी अ, अजूनही काही अ, ग्रा स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून आपण अ, जाणून घेणार आहोत की अ, दादा आता अ, अ, राष्ट्रवादी अजित पवार विरुद्ध शरद पवार असं दोन्ही उमेदवार आहेत त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या मते अजितदादा गेल्यामुळे सगळा महाराष्ट्र दुःखात आहे आणि स आम्ही सगळ्यांनी ठरवलेले आहे की घड्याळाला मत द्यायचं आणि आमचे आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या पाठीमागे आम्ही सगळे आ, राहून घड्याळाला दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून आम्ही विजयी करणार आहोत.
दादा कशी असेल खडकी गावची परिस्थिती
आम्ही दहा वाजून बघतोय दहा वाजेपासून खडकी गावामधील शंभर टक्के लोकांचं मतदान घड्याळ या चिन्हावर होणार आहे.
घड्याळालाच का? समोरचा उमेदवार देखील अ, आहे अ, तो शरद पवार गटाकडून आहे अ, त्याविषयी काय मत आहे तुमचं
मागील पंचवार्षिकपासून मी बघतोय तुलसीताईंचं भरपूर काम आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्व लोकांनी विचार केला आहे की पुन्हा तुलसीताईंना संधी द्यावी आपण.
आपण पाहू शकतोय खडकी ग्रामस्थ सांगतायत तुलसी भोर यांना पुन्हा एकदा संधी दिली जाईल आणि पंचायत समितीसाठी सीमा खिलारी यांना संधी दिली जाईल doctor Atul Sable ABS news Khadki Ambegaon.